मित्रांनो, मन धागा धागा जोडते ना मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा आता रडत असते, म्हणते की माझ्या अक्षूच्याच बाबतीत असं व्हायला हवं होतं का? अरुंदा म्हणते तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल असं म्हणून शलाका आणि ती एकमेकांबरोबर गालातल्या गालात हसत असतात. दरवाजाची बेल वाजते म्हणून आता लगेच शलाका पुढे होत दरवाजा उघडते. तेव्हा तेथे आता महिला हक्क आयोगातील सर्व बायका ह्या सुधा विरोधात मोर्चा घेऊन आलेल्या असतात. त्या आता डायरेक्ट घरात घुसतात आणि सुधा राज्याध्यक्ष हाय हाय अशा घोषणाबाजी करू लागतात. तर काही महिला ह्या सासू झाली गुन्हेगार, सुनेवर करते अत्याचार अशा घोषणाबाजी करतात. तेवढ्यातच अक्षू आता तेथे येते. सर्वांना आता खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच शलाका विचारते, अरे हा काय प्रकार आहे? त्यातीलच एक ताई म्हणतात की तू गप्प बस ग, काहीच बोलू नको, तुम्हीच सुद्धा राजाध्यक्ष ना, तुम्ही सुनेवर अत्याचार करताय अशी आमच्याकडे तक्रार आली आहे. त्यावेळी कुणी तक्रार केली असं आता सुद्धा विचारू लागते. ती पूर्णपणे शॉकमध्ये असते. तेव्हा तुमची सून कुठे आहे आनंदी? आनंदी राजाध्यक्ष पटकन बाहेर या असं त्या म्हणतात. तेवढ्यातच आनंदी तेथे येते, काय झालं विचारू लागते. तेव्हा हीच तुमची सून आहे ना, हिनेच तुमच्या विरोधात तक्रार केली आहे तर आता त्या महिला म्हणतात. तर मुद्दामच वृंदा आता विचारू लागते कसली तक्रार आहे आणि नक्की काय प्रकार आहे. तेव्हा तुम्ही तिच्यावर हात उचललात, तुमच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्सची केस आता आम्ही टाकणार आहे असं आता त्या महिला म्हणतात. आता मी कोणतीही तक्रार केली नाही असं आता आनंदी म्हणते. त्यावरती आता नंबरवरून आम्हाला मेसेज आला होता, तो नंबर तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओसुद्धा असं त्या आता महिला म्हणतात. सुधा समोर आता सर्व पुरावे ठेवतात की आनंदीनेच हे सगळं काही केलं आहे. तेव्हा आनंदीला आता खूप मोठा धक्का बसतो. नंतर आनंदीच्या त्या मोबाईलवर फोन लावण्यात येतो. ज्या नंबरवरून तो व्हिडिओ पाठवला गेला आहे त्या नंबरवर तो फोन लावण्यात येतो. नेमकं आनंदीच्या फोनची रिंग वाजते, त्यामुळे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. शलाका केदार मात्र हसत असतात. केदार मनातल्या मनात विचार करतो आता खरी मजा येणार आहे. आनंदी पूर्णपणे शॉकमध्ये असते की मी हे केलंच नाही, मग असं अचानक कसं झालं. सुधा आता खूप घाबरलेली असते आणि आनंदीकडे पाहत असते. दुसरीकडे आता सार्थक हा रेश्माला भेटायला बोलवतो. तेव्हा आता रेश्मा म्हणते चला आपण कॉफी पिऊयात. तेव्हा ते कॉफी वगैरेचं नंतर पाहूयात, पण तुझे काही केले ना ते मला आवडलेलं नाही असं रागातच तो म्हणतो. त्यावरती काय झालं असं रेश्मा विचारते. तेव्हा तू आनंदीच्या भावाला पैसे का, तुझ्यामुळे इथे खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय, तुला कळतं का? मला शंभर टक्के खात्री आहे ना आनंदी कधीच तुला असे पैसे देणार नाही मनोजदादाला देण्यासाठी. तेव्हा ती म्हणते अरे सार्थक तुझा काहीतरी गैरसमज होतोय, त्या भावा बहिणीमध्ये माझ्यामुळे जर काही प्रॉब्लेम झाला असेल ना तर मला माफ कर. त्यावरती सार्थक म्हणतो ते तर नंतरच बोलू ग, पण तुझ्यामुळे आमच्या घरात जे काही झालंय ना तू विचारसुद्धा करू शकत नाही. त्यावरती रेश्मा म्हणते असं काय झालंय सार्थक?
तर आता सार्थक म्हणतो, अगं माझ्या अक्षूचं लग्न मोडलं तुझ्यामुळे आणि ह्या सर्व गोष्टींसाठी फक्त तू आणि तूच जबाबदार आहेस. हे सर्व ऐकून सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. इकडे सुधा विरोधात त्या बायका खूपच घोषणा देत असतात. ते पाहून आनंदी आता म्हणते की गप्प बसा, अहो आई खरंच मी तो व्हिडिओ पाहिला नाही आहे. आता त्या महिला म्हणू लागतात, अहो तुमच्याच मोबाईलवरून तो व्हिडिओ आलाय, तुमच्या समोरच मी तो नंबर डायल केला ना, तरीसुद्धा तुम्ही असं बोलताय का? आनंदी म्हणते, अहो तुम्हाला किती वेळा सांगू मी, मी तो व्हिडिओ पाठवलाच नव्हता. हा महिला हक्क आयोगातील त्या ताई म्हणतात की तुम्ही मुली अशा घाबरून राहता आणि सासू विरोधात ॲक्शन घेत नाही, म्हणूनच मग त्या सासवांचं फावतं. आता ह्या असल्या सासवांना धडा शिकवलाच पाहिजे, या सुधा राजाध्यक्षांच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे असं आता त्या म्हणू लागतात. तेव्हा हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. वृंदाला मात्र आनंदच झालेला असतो. त्या सर्व बायका आता सुधा विरोधात ॲक्शन घेण्याचं ठरवतात, तिच्या तोंडाला काळं फासणारच असतात. आता सुधा खूप जोरात ओरडते तेव्हा आनंदीला खूप वाईट वाटतं. ती आता पुढे होते आणि थांबा असं ओरडत त्या बायकांचा हातच पकडते. तेव्हा तुम्ही असं का घाबरताय असं आता त्या महिला म्हणू लागतात. अहो आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आनंदी म्हणते, तुम्हाला समजत नाही का? खबरदार, माझ्या सासूला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर माझ्या एवढं वाईट कुणीही नसेल. तेव्हा सुद्धा आता आनंदीकडे पाहतच राहते. तर त्या ताई आता म्हणू लागतात की तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्याबरोबर. आनंदी म्हणते, पण मी काही ॲक्शनच घेतली नाही तर मी का घाबरू? एक आई आपल्या मुलीवर हात उचलूच शकते, मुलांच्या भल्यासाठी हे करावं लागतं, आनंदी म्हणते. त्यावरती आता वृंदा म्हणते की वा ग वा, अगं सुधा तू अजिबात हिच्या बोलण्यात येऊ नकोस, तू हिचं थोबाडीत मारून तोंड लाल केलं होतं ना, म्हणून ही त्याचाच बदला घ्यायला निघाली आणि आपलं तोंड काळं करायला लागली. त्यावरती सुधा आता खूपच रागात आनंदीकडे पाहू लागते. तर आता आनंदी म्हणते, वृंदा काकू काही पण बोलू नका तुम्ही. वृंदा काही पण बोलू लागते. तेव्हा आनंदी आता त्या महिलांना सांगू लागते की प्लीज मी असं काहीही केलेलं नाही आहे. त्यावरती त्या महिला म्हणू लागतात की तू हे दबावाखाली केलं आहे मला माहिती आहे. दुसरीकडे आता रेश्मा सार्थकला समजावू लागते, अरे मला वाटलं दोघांमधील गैरसमज दूर होतील म्हणून मी हे केलं. सार्थक म्हणतो, तू बोलूच नकोस गं, काही काही गरज नव्हती, तुझ्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाला इथे. तेवढ्यातच त्याला अक्षूचा फोन येतो. अक्षू आता घरी घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. सार्थकला आता खूप मोठा धक्का बसतो. सार्थक देखील खूप घाबरतो. तो म्हणतो की मी येतच आहे. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरील त्या एक्सप्रेशन पाहून रेश्मा विचारू लागते काय झालं. तेव्हा सार्थक म्हणतो, अगं गप्प बस गं, तू काही बोलूच नको, घरी प्रॉब्लेम झालाय, मला निघायला हवं. तेव्हा ती म्हणते मी पण येते तुझ्याबरोबर. पण आता सार्थक अजिबात तिला भाव देत नाही. तो आता गाडीत बसतो आणि पटकन तेथून निघून जातो. त्यावरती आता रेश्मा म्हणते काय झालंय ते मला पाहायलाच हवं.
दुसरीकडे वृंदा आता सर्वांना म्हणत असते, ह्या आनंदीवर काहीही अत्याचार होत नाहीये, मग तुम्ही एवढे आक्रमक का होताय? त्यातीलच एक ताई वृंदावर भडकते आणि म्हणते, ज्या घरात सुनेवर अत्याचार होतो ना विरोधात आम्ही कडक कारवाई ही करणारच. त्यानंतर आता त्या महिला ऐकतच नाही हे पाहून वृंदा म्हणते, मग फासा तोंडाला काळं. त्यावरती सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. तर वृंदा जरा घाबरते आणि म्हणते, अहो तिच्या नाही हो, माझ्या तोंडाला काळं फासा आणि चला मला घेऊन. ही आनंदी आता समजावू लागते, प्लीज असं काहीही करू नका. सुधा खूपच रागात म्हणते, गप्पा बस ग आनंदी, तुम्हाला असं वाटतं ना मी माझ्या सुनेवर अत्याचार करते, पण मुळात ही माझी सूनच नाही आहे तर मी तिच्यावर अत्याचार का करेल, असं म्हणून ती आता खूपच चिडते. सर्वजण आता सुधाकडे पाहू लागतात. ही तर आमच्या घरामध्ये आगंतुकासारखी घुसली आहे. आनंदीवर सुधा हा आरोप करू लागते आणि आमच्या घरच्यांचा काही संबंध नाहीये असं सुधा म्हणते. ती आता त्या महिलांनाच प्रश्न विचारू लागते, तुमच्या घरात जर अशी व्यक्ती घुसली तर तुम्ही काय करणार? सगळ्याजणी आता एकमेकींकडे पाहू लागतात. आनंदीला वाईट वाटतं. पुढे आता सुधा म्हणते की मी हिला माझी सून मानत नाही, हिच्याकडे कोणता पुरावा आहे माझी सून असल्याचा, किंवा हिच्या नवऱ्याचा आणि तिचा फोटो लग्न करतानाचा, किंवा कोणीतरी पाहुणे असतील ना यांच्या लग्नाला, मग तो फोटो तरी. त्यावरती आता आनंदीची कोंडी होती. आनंदी एकदम गप्प होऊन जाते. ती रडकुंडीला आलेली असते तर सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. तिला विचारतात की तुझ्याकडे आनंदी असा कोणता पुरावा आहे? तेव्हा आनंदी आता रडू लागते. तेवढ्यातच तेथे आता सार्थक येतो आणि म्हणतो पुरावा आहे. सार्थक आता सर्वांना सांगतो की मी तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातले, कपाळाला कुंकू लावले, हेच असतं ना लग्न. तितक्यातच रेश्मा देखील तेथे येते. तेव्हा त्यातीलच एक महिला म्हणते की अहो तुमच्या बायकोने आमच्याकडे तो व्हिडिओ पाठवलाय. सार्थक म्हणतो मग तिने तो पाठवला असं तुम्हाला वाट. आनंदी आता सार्थक समोर तिची बाजू मांडते आणि म्हणते मी काहीही केलेलं नाहीये. त्यावेळी सार्थक म्हणतो ऑब्वियसली तुम्ही तो पाठवलाच नाही, कारण तुम्ही स्वतः त्या व्हिडिओमध्ये आहात, मग तुम्ही तो व्हिडिओ कसा शूट करणार? तेथे उपस्थित असलेल्या कुणीतरी तो व्हिडिओ पाठवला असेल, समजलं का आई तुला? त्यावरती सुधा म्हणते अरे असं कोण पाठवू शकतं? सार्थक म्हणतो बघ तुझंच हितचिंतक असेल कुणीतरी. तेव्हा वृंदा शलाका केदार हे खूप घाबरतात. त्या ताई म्हणू लागतात यांच्यावर ॲक्शन घ्यायची की नाही? तेव्हा आनंदी म्हणते नाही, एका आईने एका मुलीवर हात उचलला, बाकी काही नाही. सार्थक म्हणतो मला माहिती आमच्या लग्नामुळे सर्वजण नाराज आहेत, पण यांची नाराजी मी लवकरात लवकर दूर करणारच आहे. आनंदी म्हणते की तुम्ही आता जाऊ शकता. ती त्या ताई म्हणतात अहो लग्न रजिस्टर होणं खूप महत्त्वाचं आहे, ती नोंद तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, मॅरेज सर्टिफिकेट बनवून घ्या. सार्थक म्हणतो हो लवकरात लवकर आम्ही ते बनवून घेतो. आनंदी आता त्याच्याकडे पाहतच राहते. सार्थक म्हणतो आमच्या घरच्यांची नाराजी आम्ही दूर केली ना, मग लवकरात लवकर आम्ही रिसेप्शन देखील ठेवणार आहोत, मग तुम्ही नक्कीच या. तेव्हा त्या सर्व महिला ठीक आहे असं म्हणतात आणि मग त्या तेथून जातात.
तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक आनंदीला विचारतो, तुमचा फोन तुम्ही कुठे बाहेर ठेवला होतात का? ती म्हणते की केदार सरांनी फक्त रेश्मा मॅडमला फोन करण्यासाठी तो फोन घेतला होता. तेव्हा सार्थकला खूप राग येतो. सार्थक आता बाहेर केदारला बोलवतो आणि त्याची कॉलरच पकडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.